नमस्कार. सर्वांना नमस्कार. 2025 31 डिसेंबर आणि काही मिनिटं राहिलेली आहेत 2026 यायला. 2025 जाता जाता खूप काही देऊन गेले असेल कोणाला, तर कोणाकडून खूप काही घेऊन गेले असेल, कोणाला दुःख भेटलं असेल, कोणाला आनंद भेटला असेल, कोणाच्या आयुष्यात कोण आला असेल, कोणाच्या आयुष्यातून कोण निघून गेले असेल, अशा भरपूर प्रकारच्या गोष्टी घडल्या असतील. परंतु एका नवे उमेदीने 2026चं सर्वजण स्वागत करतात. प्रत्येकजण बघायला गेलं तर प्रत्येकजण लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, वृद्धांपासून सर्वांपर्यंत, तरुण सांगा, कोणी सांगा, प्रत्येकजण 2026ची आतुरतेने वाट बघत असेल. कारण 31 डिसेंबर हा दिवसच एक अशी ओळख झालेली आहे, की आनंद साजरा करण्याचा, 2026 मधला पहिला दिवस उजाडण्याचा प्रत्येकजण वाट बघतो आणि रात्रीचे 12 वाजेपर्यंत सगळेजण आनंदाने खातात, पितात. कोणी व्हेज खातो, कोणी नॉनव्हेज खातो, कोणाला काय पसंत आहे त्या पद्धतीने प्रत्येकजण मजा करतात. तर <clears throat> सांगायचं आहे का आपला हा कॅलेंडर वर्ष आहे. मराठी माणसाचं जर सांगितलं तर आपला कॅलेंडर वर्ष बदलतोय. आपला नवीन वर्ष सुरू होतो तो म्हणजे गुढीपाडव्याला. तर ह्या कॅलेंडर वर्षाचाही सांगता आपण खूप काही मजा करून करतो. सर्वजण एकत्र येतो. मित्र परिवार सांगा, कुटुंब सांगा, जे नसतील भेटत ते भेटतात या दिवशी आणि खूप साऱ्या गोष्टी करतात. खातात, पितात, खेळतात, मजा करतात, सगळं काही. तर येणाऱ्या 2026 वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि येणारं वर्ष तुमच्या आयुष्यात खूप समाधान, सुख, समृद्धी, भरभराट घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कर्म केल्याशिवाय आयुष्यामध्ये काही बदल होत नाही. कारण कर्माशिवाय कोणाच्याच आयुष्यात बदल झालेला नाही आणि होणारही नाही. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ठेवा. आयुष्यात बदल होण्यासाठी वर्ष नवीन आलं म्हणून बदल होणार आहे, हे मोजमाप चुकीचं आहे आणि ह्या अपेक्षा ठेवणंही चुकीचं आहे. जरीही तुमच्या राशी जे असतो, म्हणजे आपली जी रास असते, 12 राशी आहेत, त्या राशीमधून प्रत्येक माणसाची एक रास असते. त्या राशीमध्ये कितीही ज्योतिषाने सांगितलं तुम्हाला, की असं होईल, तसं होईल, पण हे ते शास्त्रानुसार आहे. या शास्त्रानुसार जे सांगितलं जाते ते खरं आहे, पण त्याला कर्माचीही जोड लागते. कर्मच केले नाही तर आयुष्यात बदल होईल कसा? जर तुम्हाला जेवण जेवायचं आहे, तुमच्यासमोर ताट ठेवलेलं आहे, पण तुम्ही ते जेवलेच नाही, तर तुम्हाला पोट भरणार आहे का? नाही ना. मग त्यासाठीच आयुष्यात बदल व्हायचा असेल, बदल करायचा असेल, तर कर्म करावे लागतील, कर्म केलेच पाहिजेत. त्यामुळे 26चं ज्या जोशात तुम्ही स्वागत करण्यासाठी जागता आणि ज्या जोशात तुम्ही त्याचं स्वागत करता, त्या जोशात काम करायलाही पुढे या आणि काम करा, तरच आयुष्यात बदल होणार आहे. 2025 मध्ये जर माझ्याकडून ना कळत कळत तुम्हाला चुकीचा शब्द निघाला असेल किंवा तुमचं मन दुखावलं असेल, तर सर्वांकडून माफी मागतोय आणि येणाऱ्या 2025 कॅलेंडर वर्षासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय. 2026 कॅलेंडर वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं जावो, सुख समृद्धीचं जावो, आनंदाचं जावो, तुम्हाला आरोग्यदायी जावो आणि आयुष्यात जे काही बदल हवे आहेत, जो काही आनंद हवा आहे, जे काही स्वप्न आहेत ती सर्व पूर्ण होत. पुन्हा एकदा नवीन वर्ष, कॅलेंडर वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.